नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शेतकऱ्यांना उध्वस्त करून टक्केवारी लाटण्यासाठीच शक्तिपीठ महामार्गाचा घाट घातला जात आहे, तो रद्द झालाच पाहिजे. शक्तिपीठ बाधित शेतकरी बचाव समिती. शेतकऱ्यांना उध्वस्त करून टक्केवारी लाटण्यासाठीच शक्तिपीठ महामार्गाचा घाट घातला जात आहे, तो रद्द झालाच पाहिजे, असा इशारा देत मंगळवारी नागपूर रत्नागिरी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. कोणत्याही परिस्थितीत महामार्ग रद्द झालाच पाहिजे, त्यासाठी रक्त सांडावे लागले तरी बेहत्तर, असा निर्वाणीचा इशारा खासदार विशाल पाटील आणि जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिला. या आंदोलनाचे नेतृत्व खासदार विशाल पाटील, स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे, सर्व पक्षीय कृती समितीचे सतीश साखळकर यांनी केलं. सदर आंदोलन शक्तिपीठ बाधित शेतकरी बचाव समितीच्या वतीनं करण्यात आलं. भर पावसात महिलांसह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. पावसातही शेतकरी तसूभरही जागचे हलले नाहीत. कोल्हापूर जिल्ह्या इतकाच जोरदार विरोध सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी या रास्ता रोकोच्या माध्यमातून दाखवून दिला. रस्त्याच्या दुतर्फा 5 ते 6 किलोमीटरच्या वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. विशेष म्हणजे एक ॲम्ब्युलन्स आली त्यावेळी मात्र तात्काळ वाट करून देण्यात आली. शेती आमच्या हक्काची आहे, नाही कुणाच्या बापाची, या सरकारचे करायचे काय, खाली मुंडी वर पाय अशा घोषणा देत शेतकऱ्यांनी अंकली येथील जैनवाडा चौकात रस्त्यावरच ठिय्या मारला. यात महिला शेतकऱ्यांची संख्या लक्षणीय होती. यावेळी महेश खराडेंसह भरत चौगले, श्रीधर उदगावे, उमेश एडके, भूषण गुरव, प्रदीप माने, महावीर चौगले, शांतीनाथ लिंबेकाई आदींना अटक करण्यात आली. त्यानंतर त्यांची सुटका करण्यात आली. यावेळी आंदोलकांसमोर बोलताना खासदार विशाल पाटील काय म्हणाले ते पाहू.
रास्ता रोको आंदोलनासाठी उपस्थित असलेले सर्व ज्यांनी ज्यांनी आपल्याला पाठिंबा दिलाय ते सर्व नेते, बाधित शेतकरी व त्यांचे कुटुंब, पत्रकार बंधू मित्र, आज महाराष्ट्रभर ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या जिल्ह्यातून हा शक्तीपीठ मार्ग नियोजित आहे त्या त्या जिल्ह्यात रास्ता रोको करायचा आजची तारीख ठरली. आज आपण प्रत्येक जिल्ह्यातनं आपण ह्या ठिकाणी आंदोलन करतो. हो, म्हणजे गोपीशेठ आमदार आहेत त्या परिसरात, त्यांच्या मतदारसंघातलं एकही गाव जात ह्यात नाही आहे. त्यांच्या मूळ तालुक्यातलं एकच गाव शेटफळ त्या ठिकाणी जात आहे. कदाचित शेटफळ या गावची सद्य परिस्थिती त्यांना माहीत असेल.
पश्चिम भागात काय चालले आणि आमच्या माझ्या पद्माळ गावात, कर्नाळ गावात, बुधगाव गावात, नांद्रात गावात काय चालले हे त्यांना जर माहीत असेल तर कदाचित त्यांना काहीतरी नवीन फॉर्म्युला मिळाला असेल लोकांची मनं ओळखायचा. मी म्हणत नाही की फक्त काही लोकांचाच विरोध, मी म्हणतो कल्पना नाही, गाव वाईज बैठका घ्या, गाव वाईज परिस्थिती समजून घ्या आणि मग निर्णय घ्या.
एक शेवटचा प्रश्न, संजय राऊत सातत्याने म्हणतात की शक्तिपीठ महामार्गाचा पैसा हा विधानसभा निवडणुकीत सरकारनं वापरलाय आणि म्हणून ते
बघा, मी थेट आरोप करायला माझ्याकडे कुठले पुरावे नाही आहेत, माझ्याकडे कागदपत्र नाही आहेत म्हणून नाही, पण मी तेच म्हणलो, शंका येते.
हाक तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.